जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील धानोरा येथील इंदिरा नगरमध्ये मोटारसायकलला आग लावल्याची घटना दिनांक तेवीस जून रोजी घडली. मिळालेल्या माहितीनुसार भाऊसाहेब उर्फ बोवा, राहणार इंदिरानगर यांची मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणीस पासष्ट त्र्याण्णव ही गाडी रात्री घरासमोर उभी असताना रात्री दहा वाजेच्या सुमारास मोटारसायकल अज्ञात इसमाने जाळून टाकण्याची घटना घडली. भाऊसाहेब यांची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून त्यांनी शेतमजुरी करून मोटारसायकल घेतली होती. तरी सहा महिन्यात तब्बल दोन वेळा त्यांची गाडी अज्ञात इसमाने जाळण्याचा प्रयत्न केला असल्याचे सांगण्यात येत आहे. सदर घटनेची दखल घेत अडावद पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अनवर तडवी करत आहे व हेड कॉन्स्टेबल भरत नाईक हे देखील तपासकामी मदत करत आहेत. न्यूज एनी टाइमसाठी मनसूर शाह यांची रिपोर्ट.
देवीदास सोनवणे. रात्री आम्ही झोपलेले होते. माझ्या सालाक्षी बाई उठाली तेव्हा सांगितलं, त्यांना सांगितलं की बुवा ते पाणी प्यायला उठली होती, तर तिथे एकदम अं, पत्थरमधून आग दिसाली. तर ते तिनं दरवाजा खोलला तर गाडी शिलकत होती. मग तिनं श्यामला उठवलं. मग श्यामनं आम्हाला उठवलं तर तो पूर्ण मग श्याम त्यांना गाडी विज गाडी विझवली. मग अं, गाडी विझवून अं, पुरे शेजारी पाजारी सगळे उठाले. मग आम्ही पाहिले तर गाडी शिलकत होती. आणि पुन्हा बी असंच झालं होतं या पाच महिना पहिले हेच गाडी शिलकाली होती. हे तिथे इथे लावलेली होती तेव्हा. मग मी इथे गलीत लावत होता की बुवा जाऊ द्या आपण दहा की बुवा आपल्या टपऱ्यांचं घर आहे, आपण गाडीमध्ये आपलं रिकामं हे होईन बुवा नुकसान. तर गलीत सुद्धा तसंच करलं. ब आता पाच महिना पहिले शिलगावली होती, पुन्हा असंच करला कुठं पण. आता मी सांगितलं पोलीस स्टेशनला काही कधी करा बुवा आता तुम्ही, तर ऑप्शन काही कधी घ्या बुवा. तर मागे बी त्यांना असंच दाबितलं.
दोनदार गाडी पेटवली, आता घर शिलगावून देतील ते. हा, हे कुडाकारांचे घर आहे ते. हे छोटे छोटे बच्चे इथे. हे घर कधी शिलगलं? कुडांचं घर आहे. हा, हे इथलं इथलं लेकर.
एवढे एवढे पोरं आहे.
आम्ही ना काय कोणाचं काय बिघाडलाय का? काही आमचा दुश्मन दावा नाही.
पेटवले असा संशय.
नाही, पेटवली ना.
पेटवली आहे.
पेटवली आहे पेट्रोल कर.
हे
पेट्रोल पण पेटवली ना. पेट्रोल टाकले तिथे बाटली जवळ का नाही
जमिनीवर सुद्धा आग चालत होती.
पिलगवली ना.